बेळंकी ग्रामीण रुग्णालयात कर्करोग जनजागृती व कॅन्सर डायग्नोस्टिक मोहीम संपन्न, अनेक रुग्णांची केली तपासणी. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला सविस्तर वृत्तांत. राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान अंतर्गत जिल्हा आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी व जिल्हा आरोग्य विभाग यांच्या वतीने कर्करोग तपासणी व कॅन्सर डायग्नोस्टिक शिबिर बेळंकी ग्रामीण रुग्णालयात आयोजित केले होते. यावेळी उपस्थित रुग्णांना माहिती देताना वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रतिनंद कांबळे म्हणाले, या मोहिमेत तोंडाचा कॅन्सर, गर्भाशयाचा कॅन्सर व स्तनांचा कॅन्सर इत्यादी तपासणी केली जाणार आहे. भीती व संकोचामुळे रुग्ण कॅन्सर तपासणी करण्यास घाबरतात. त्यामुळे लवकर निदान होऊन वेळेत उपचार होत नसल्यामुळे परिणामी रुग्णांना जीव गमवावा लागतो. याकरिता शासनाने ही मोहीम सुरू केली आहे. ही मोहीम संपूर्ण जिल्ह्यात महिनाभर चालणार असल्याचे त्यांनी सांगितले. बेळंकी रुग्णालयात राबविण्यात आलेल्या तपासणी मोहिमेत एकूण एकशे चव्वेचाळीस रुग्णांनी तपासणी करून घेतली. त्यामध्ये एकशे बारा महिलांनी स्तनांचा कर्करोग व गर्भाशय मुख कर्करोग यांची तपासणी करून घेतली. याचवेळी कॅन्सर डायग्नोस्टिक मोबाईल व्हॅनचा लोकार्पण सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर बिभीषण सारंगकर, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर मिलिंद पोरे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रतिनंद कांबळे, वैद्यकीय अधिकारी doctor Supriya Sargar, doctor Arjun Patil, doctor Akshay Rote, doctor Pravin Wathare, doctor Kedar Patil व डॉक्टर परशुराम हरणे उपस्थित होते. तसेच स्थानिक प्रतिनिधी सरपंच सारिका शिंदे, उपसरपंच संतोष कांबळे, पोलीस पाटील चंद्रकांत पाटील, संजय गडकरी, संजय गायकवाड, ग्रामीण रुग्णालय सर्व कर्मचारी, आशा वर्कर उपस्थित होते. यावेळी बोलताना शल्यचिकित्सक डॉक्टर विभीषण सारंगकर म्हणाले,
झाले आहेत, तपासणी सुरू आहे.
स्टार्ट.
नमस्कार, मी डॉक्टर सारंगकर, अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक सांगली. माझ्याबरोबर माझे सहकारी डॉक्टर पोरे सर आहेत आणि डॉक्टर रतिनंद आहेत. महाराष्ट्र शासनाचा राष्ट्रीय असंसर्गजन्य रोग नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत मुख कॅन्सर आणि स्त्रियांचे स्तन कॅन्सर, गर्भाशय कॅन्सर ह्याची मोठी मोहीम मागील तीन महिन्यापासून चालू आहे. त्या अनुषंगानं आम्ही सांगली जिल्ह्यातील आरोग्य सेवेनं सर्व थर्टी प्लस आणि स्त्रियांची तपासणी करून लाईन लिस्ट तयार केलेली आहे. आज आपल्याकडे कॅन्सर डिटेक्शनची व्हॅन ही सांगली जिल्ह्यामध्ये आज आली. आज तिचा लोकार्पण सोहळा सोहळा पार पडला आणि आज त्या अद्ययावत व्हॅनमधून आपण गर्भाशय कॅन्सर त्याचं तुकडा काढून तपासणी म्हणजे हिस्टोपॅथॉलॉजीची सोय उपलब्ध करून दिली आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.